एस टी महामंडळांतर्गत राज्यमार्ग परिवहन महामंडळांतर्गत सतरा हजार चारशे पन्नास जागांसाठीची मेगा भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. अर्थात ही जरी कंत्राटी पदभरती प्रक्रिया जरी असली तरी अत्यंत महत्त्वाची असणार आहे, पाहू शकता. आणि यामध्ये चालक आणि वाहक ही दोन पदे अत्यंत महत्त्वाची आहेत. चालक म्हणजे ड्रायव्हर आणि वाहक म्हणजे कंडक्टर, या दोन्ही पदांसाठी सगळ्यात जास्त जागा असणार आहेत. तर या दोन्ही पदांची शैक्षणिक आणि शारीरिक पात्रता तुम्ही चेक केली असेल तर यामध्ये पाहू शकता एक महत्त्वाची पात्रता ती सुद्धा तुमची पूर्ण असणं आवश्यक आहे. तुमच्याजवळ बॅच आणि बिल्ला जो आहे आर टी एकडून आर टी ओकडून प्राप्त झालेला, आर टी ओकडून अर्ज करून घेतलेला बॅच आणि बिल्ला, बॅच बिल्ला जो आहे हा तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. आता हा बॅच बिल्ला कसा काढायचा, यासाठी काय काय कागदपत्र आवश्यक आहेत, यासाठी पाहू शकता अर्ज कसा करायचा, किती दिवसामध्ये तुमच्यापर्यंत बॅच बिल्ला प्राप्त होतो. आता पाहू शकता पदभरती पुढच्या महिन्यात येऊ शकते जाहिरात, तर त्यासाठी तुमच्याकडे कागदपत्र आत्ताच लवकर तयार कर असणं आवश्यक आहे. तर कशा पद्धतीने बॅच बिल्ला काढून घ्यायचा, डिटेलमध्ये विस्तारित माहिती, ऑनलाईन काढायचा की ऑफलाईन काढायचा याबाबतची माहिती डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. व्हिडिओ जर आवडलाच शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तर हाईप करायला विसरू नका. त्याचबरोबर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पाहून घेऊयात डिटेलमध्ये माहिती. तर पाहू शकता बॅच बिल्ला काढायचा आहे एस टी महामंडळाच्या चालक आणि वाहक या दोन्ही पदांसाठी. तर कसा काढायचा आहे आणि तो किती दिवसामध्ये मिळतो हे डिटेलमध्ये पाहून घेऊयात. तर पाहू शकता एस टी महामंडळ भरती जी आहे चालक आणि वाहक पदासाठी बॅच बिल्ला असणं अनिवार्य आहे. यामध्ये दोन्ही पदांसाठी बॅच बिल्ला आवश्यक आहे आणि तशी पात्रतेमध्ये तशी स्पष्ट अट जी आहे ही नमूद करण्यात आलेली आहे. तर पाहू शकता यामध्ये चालक ड्रायव्हर पदासाठी बॅच बिल्ला काढण्यासाठी काय काय कागदपत्र आवश्यक आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा पात्रता, तर पात्रतेमध्ये पाहू शकता उमेदवाराचं वय हे कमीत कमी एकवीस वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे. ही चालक पदासाठीची ड्रायव्हर पदासाठीची पात्रता. शिक्षण जे आहे दहावी पास असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतरनं चालकाकडे अवजड वाहन चालक परवाना, हेवी मोटर वा व्हेकल जे आहे चालवण्याचं जे लायसन आहे ते असणं आवश्यक आहे, यापूर्वीचंच असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर एक ते दोन वर्षाचा वाहन चालवण्याचा अनुभवसुद्धा लागतो, दोन ते तीन वर्षाचा हा आवश्यक असतो. यामध्ये अपंग उमेदवार हे महत्त्वाचं म्हणजे पाहू शकता उमेदवारांचे कमेंट आल्या होत्या की अपंग उमेदवार अर्ज करू शकतात का, तर चालक आणि वाहक या दोन्ही पदांसाठी अपंग उमेदवार, हँडिकॅप उमेदवार अर्ज करू शकत नाहीयेत.
तर ही यानंतर पाहू शकता पहिली आपण चालक पदासाठीची पात्रता पाहिली. आता वाहक हे जे पद आहे कंडक्टर, या पदासाठी पात्रता काय काय आहे? तर वय जे आहे अठरा वर्ष पूर्ण अस असणं आवश्यक आहे. एल पी एस ए म्हणजे पोलीस व्हेरिफिकेशनचं प्रमाणपत्र जे आहे हे दोन्ही पदांसाठी आवश्यक आहे. एस सी सी अर्ज आवश्यक आहे. इथे सुद्धा एस सी सी अर्ज दोन्ही पदांसाठी हा लागतोच पाहू शकता. आणि यामध्ये सुद्धा अपंग उमेदवार अर्ज करू शकत नाही आहेत. तर दोन्ही पदांसाठी जी शैक्षणिक पात्रता आहे सेम आहे, कागदपत्रसुद्धा या पद्धतीने आवश्यक आहेत. आता कागदपत्र काय काय लागतात हे सुद्धा आपण डिटेलमध्ये पाहून घेऊयात. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं I D proof किंवा ॲड्रेस प्रूफसाठी तुमचा आधार कार्ड, तुमचा जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, मुख्य म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचा रहिवासी असणं आवश्यक आहे. यासाठी डोमेसाईल सर्टिफिकेट लागणार आहे. तर त्यानंतर पाहू शकता तुमचं चारित्र्य प्रमाणपत्र तुम्हाला पोलीस स्टेशनमधून काढायचं आहे. पोलीस व्हेरिफिकेशन प्रमाणपत्र जे आहे ती काढायचं आहे. तुमचं चालक पदासाठीचं लायसन म्हणजेच अवजड वाहन चालवण्याचा परवाना हा आवश्यक आहे. एस सी सी प्रमाणपत्र तहसील कार्यालयामधून तुम्ही ते घेऊ शकता. Domicile certificate, S C C प्रमाणपत्र हे आवश्यक आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, सगळे तुमच्याकडे कागदपत्र तयार आहेत, तुमची शारीरिक आणि शैक्षणिक पात्रता कंप्लीट झाले तर बॅच बिल्लासाठी कुठे अर्ज करायचा? आता पाहू शकता बॅच बिल्लासाठी अर्ज करण्यासाठी दोन ऑप्शन आहेत, दोन ऑप्शन यामध्ये आप-, उपलब्ध आहेत. पाहू शकता बॅच बिल्ला जो आहे ऑफलाईन पद्धतीने सुद्धा काढला जाऊ शकतो आणि ऑनलाईन पद्धतीने सुद्धा काढला जाऊ शकतो. तर सोपी पद्धत कोणती आहे? तुम्हाला लवकर जर तुमचा बॅच बिल्ला अवश्य पाहिजे असेल तर ऑफलाईन पद्धतीने एजंटच्या मार्फत तुम्ही लवकरात लवकर तुमचा जो बॅच बिल्ला आहे हा काढू शकता. मुख्य म्हणजे पाहू शकता यासाठी थोडीशी जास्त पैसे तुम्हाला द्यावे लागतील. तीन ते पाच हजार रुपयामध्ये तुमचा जो बॅच बिल्ला आहे तुम्हाला मिळेल. तर स्टेप बाय स्टेप पाहूयात. यासाठी काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या जवळच्या आर टी ओ ऑफिसमध्ये जायचं आहे. तिथे तुम्हाला जो अर्ज मिळेल आर टी ओ एजंटसुद्धा तुम्हाला यामध्ये मदत करतील सगळे कागदपत्र सबमिट करण्यासाठी. तुमचं पोलीस व्हेरिफिकेशन तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर आर टी ओ अधिकृत जे डॉक्टर असतात यांच्याकडून मेडिकल चाचणी, तुमचं मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट जे आहे ते तुम्हाला मिळवावं लागेल. त्यासाठी डोळ्यांची चाचणी असेल किंवा इतर ज्या चाचण्या असतील त्या सगळ्या चाचण्या डॉक्टरकडून केल्यानंतर तुम्हाला प्रमाणपत्र जे आहे दिलं जाईल. यानंतर पाहू शकता ही सगळी कागदपत्र आणि अर्ज आर टी ओ ऑफिसला सबमिट करायचे आहेत. त्याच्यानंतरनं दहा ते पंधरा दिवसामध्ये तुमचा बॅच बिल्ला जो आहे तुम्हाला मिळून जाईल. मुख्य म्हणजे पाहू शकता एजंटमार्फत तुम्ही ऑ-, ऑफलाईन पद्धतीने हे चांगल्या पद्धतीने करून देऊ शकतात. लवकर ती प्रोसेस जी आहे फास्ट होते. ऑनलाईन पद्धतीने सुद्धा केलं जाऊ शकतं, पण त्यामध्ये जी कागदपत्र अपलोड करायची आहेत हे सगळी तुम्ही सायबरमध्ये जाऊन करू शकता. तुम्ही स्वतः करायला गेलात तर यामध्ये खूप वेळ लागू शकतो. त्याचबरोबर व्हेरिफिकेशन होऊन तुमचा जो बॅच बिल्ला आहे तुमच्यापर्यंत मिळण्यासाठी खूप वेळ लागू शकतो. अर्थात ऑनलाईन पद्धतीने कशी प्रोसेस आहे यामध्ये खूप कमी पैसे लागतात.
म्हणजे पाहू शकता सहाशे ते आठशे रुपयेमध्ये ऑनलाईन पद्धतीने तुमचा बॅच बिल्ला तुम्ही काढू शकता. पण ऑनलाईन पद्धतीने कसं काढायचं आहे या संदर्भात आपण एक व्हिडिओ डिटेलमध्ये वेगळा स्वतंत्र व्हिडिओ घेणार आहोत की कशा पद्धतीने पूर्ण प्रोसेस असेल याबाबत. पाहू शकता एक आपल्याकडे कागदपत्र उपलब्ध झाल्यानंतर ना एक बॅच बिल्ला काढण्यासाठी एक व्हिडिओ आपण स्वतंत्र घेणार आहोत, त्यामध्ये कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे ऑनलाईन पद्धतीने हे पाहणार आहोत. सध्या तरी पाहू शकता ऑफलाईन पद्धतीने तुम्ही तुमचा बॅच बिल्ला जो आहे हा लवकर काढू शकता. एजंट तुमचे सगळे जी प्रोसेस आहे करून देतील, थोडी जास्त पैसे तुम्हाला मोजावे लागतील, मात्र एजंटमार्फत तुम्हाला लवकर आणि चांगल्या पद्धतीने तुमचा बॅच बिल्ला हा मिळून जाईल. तर अशा पद्धतीने एस टी महामंडळ अंतर्गत महिला पुरुष सगळ्यांसाठी दहावी पास उमेदवारांसाठी सतरा हजार चारशे पन्नास जागांसाठीची मेगा भरती प्रक्रिया कंत्राटी जरी असली तरी महत्त्वाची पदभरती प्रक्रिया घेतली जाणार आहे. आणि यासाठी पाहू शकता ही शैक्षणिक पात्रतेमध्ये ही अट नमूद आहे, तर यासाठी तुमचा बॅच बिल्ला नसेल तर लवकर काढून घेणं आवश्यक आहे. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या सगळ्या अशाच महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.